नमस्कार मित्रांनो, Talksbyayush YouTube चॅनलमध्ये मी आयुष आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, देशामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे, म्हणजेच लोकसभा निवडणुकी जाहीर झालेल्या आहेत. पक्षांचं जागा वाटप झाल्यानंतर देशातील अनेक बडे नेते मैदानामध्ये उतरतील, एकमेकांवरती टीका करतील आणि मोठा असं आरोप प्रत्यारोप देखील त्या ठिकाणी होईल. पण या निवडणुकीमध्ये अनेक असे वक्ते, अनेक असे नेते जे आपल्या भाषण शैलीने देशातील निवडणुकांचं वातावरण एका हाती बदलू शकतात, ते 10 नेते कोण आहेत तर चला जाणून घेऊ. या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावरती येतात देशाचे तिसऱ्या पंतप्रधान पदाकडे वाटचाल करणारे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी आता जे जवाहरलाल नेहरू आहेत त्यांचा रेकॉर्ड मोडण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहेत. ते तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाकडे वाटचाल करत आहेत आणि त्याचबरोबर विकसित भारत आणि मोदींची हमी या दोन मुद्द्यांवरती ते या वर्षीची निवडणूक लढवत आहेत. एक 73 वर्षीय मोदी कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जातात हे या निवडणुकीमध्ये बघावं लागेल. दुसऱ्या क्रमांकावर येतात देशातील 2 नंबरचे नेते, ते म्हणजे अमित शाह. कमांडरच्या भूमिकामध्ये असलेले अमित शाह देशाचे गृहमंत्री देखील आहेत. CAA कायदा आणि कलम 370 हटवल्यानंतर देशामध्ये झालेले बदल, त्यामुळे अमित शाह ओळखले जातात. अमित शाह नक्कीच कशा पद्धतीनं आपल्या वक्तृत्व शैलीने असेल किंवा आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये असेल, कशा पद्धतीनं कमांडरच्या भूमिकेमध्ये या निवडणुकीमध्ये उतरतात ते पाहावं लागेल. तिसऱ्या क्रमांकावर तर येतात इंडिया आघाडीचे बडे नेते आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी. भारत जोडो यात्रा केल्यानंतर राहुल गांधी यांनी देशातील मोठी अशी जनता आपल्या मागं वळवलेली आहे. त्याचबरोबर 53 वर्षीय राहुल गांधी कशा पद्धतीनं देशातील लोकांशी संवाद साधतायत हे देखील आपल्याला बघावं लागेल. कशा पद्धतीनं राहुल गांधी देखील यावर्षी या निवडणुकीमध्ये आपली भूमिका बजावतात ते आपल्या सर्वांना बघावं लागेल. तिसऱ्या क्रमांकावरती येतात सध्याचे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि इंडिया आघाडीचे बडे नेते मल्लिकार्जुन खरगे. 82 वर्षीय खरगे एक काँग्रेसचा साधा कार्यकर्ता ते काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष इथपर्यंतचा वाटचाल करणारा नेता आहे. त्यामुळं मल्लिकार्जुन खरगे हे एक असं नाव आहे की कधी या देशातील निवडणुकांचं वातावरण बदलू शकतात. आपली वक्तृत्व शैली असेल किंवा राजकीय डावपेच असतील, हे नक्कीच चांगल्या पद्धतीनं मल्लिकार्जुन खरगे यांना माहिती आहे. तर कशा पद्धतीनं मल्लिकार्जुन खरगे इंडिया आघाडीला निवडणुकीमध्ये किती सीट मिळवून देतात किंवा कशा पद्धतीनं ते प्रचार करतात हे देखील बघावं लागेल. या यादीत पाचव्या क्रमांकावर येतात तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख असलेल्या ममता बॅनर्जी.
पश्चिम बंगालमध्ये मोठा असं वचक असलेल्या ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमधून आपल्याला किती म्हणजे सीट निवडून आणतात हे बघावं लागेल. जरी त्यांनी इंडिया आघाडीला रामराम ठोकला असला तरी त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष हा भाजपच असणार आहे. त्यामुळं कशा पद्धतीनं पश्चिम बंगालमध्ये, त्याचबरोबर देशामध्ये तृणमूल काँग्रेस कशा पद्धतीनं भाजपला सामोरे जाणार तेच बघावं लागेल. त्यानंतर सहाव्या क्रमांकावरती येतात बिहारमधील मास्टर माइंड म्हणून ओळखले जाणारे नितीश कुमार. नितीश कुमार यांनी मोठी अशी खेळी केली आणि इंडिया आघाडीला रामराम ठोकला आणि मोदींच्या एनडीएमध्ये ते सामील झालेले आहेत. त्यामुळं बघावं लागेल की नितीश कुमार देखील बिहारमध्ये कशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत मैदानामध्ये उतरतात. त्यानंतर सातव्या क्रमांकावरती येतात माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांचे मुलगा तेजस्वी यादव. बिहारमध्ये नितीश कुमार यांना टफ फाईट देत असताना विरोधी पक्षाकडून कशा पद्धतीनं तेजस्वी यादव हे मैदानामध्ये उतरतात आणि बिहारमध्ये विरोधी पक्षाला कशा पद्धतीने जास्तीत जास्त सीट्स निवडून देतात तेच त्या ठिकाणी बघावं लागेल. त्यानंतर आठव्या क्रमांकावर येतात ते म्हणजे तामिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री असलेले एम के स्टॅलिन. एम के स्टॅलिन हे कट्टर गांधी परिवाराचे समर्थक आहेत आणि त्यामुळे ते नक्कीच इंडिया आघाडीचे एक प्रबळ असे बडे नेते आहेत. ते कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये भाजपाला सामोरे जातात आणि दक्षिण भारतामध्ये अशी फिरकी, आपली फिरकी कशी चालवतात हे देखील बघावं लागेल. नव्या क्रमांकावरती येतात ते म्हणजे महाराष्ट्रातील दिग्गज असं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शरदचंद्रजी पवार. शरद पवार हे राष्ट्रवादीतील फुटीमुळे त्रासलेले आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाला दोन गट पाडलेले असल्यामुळे त्या ठिकाणी ते देखील महाराष्ट्रामध्ये त्रासलेले आहेत. महाविकास आघाडीची सुरुवात देखील शरद पवार यांनीच केलेली होती. त्यामुळं हे 81 वर्षीय शरद पवार कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये विरोधकांना सामोरं जातात ते बघावं लागेल. दहाव्या क्रमांकावरती येतात ते म्हणजे एमआयएमचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणारे असदुद्दीन ओवेसी. तेलंगणाबरोबरच संपूर्ण देशामध्ये मुस्लिम मतदार आपल्याकडे वळवण्याचं काम असदुद्दीन ओवेसी करत असतात. त्याचबरोबर काही विरोधी पक्षाचे नेते त्यांना स्पॉयलर देखील म्हणत असतात. त्याचबरोबर त्यांना भाजपची बी टीम म्हणून देखील संबोधलं जातं. त्यामुळे नक्कीच असदुद्दीन ओवेसी हे विरोधकांसाठी स्पॉयलरची भूमिका निभावणार का आणि ते कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपलं वर्चस्व दाखवणार हे बघावं लागेल. तर मित्रांनो, हे आहे 10 नेते जे या निवडणुकीचं रुपडं सुपडं बदलू शकतात आपल्या वक्तृत्व शैलीने, आपल्या भाषण शैलीने आणि निवडणुकीमध्ये मोठा असा विजय देखील मिळू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती आवडली ना आणि लोकसभा निवडणुकीतील अनेक असे मुद्दे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.